रुपये, बीस रुपये, तीस रुपये, पचास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, अस्सी रुपये, अठारह सौ अस्सी रुपये.
अठराशे ऐंशी रुपये असा कांदा बाजारभाव गेलेला आहे. तर आज मला जरा उशीर झालं होतं, त्याच्यामुळं व्हिडिओ उशीर बनवलो आहे दहा ते पंधरा मिनटं. पण अठराशे ऐंशी रुपये म्हणजे एकोणीसशेच्या जवळपास कांदा बाजारभाव हा गेलेला आहे. तसा कांदा इतका पण मोठा नाही आहे, पण एक नंबर कांदा आहे तो. तर सर्वांना नमस्कार. आज दहा ते पंधरा मिनटं आज उशिरा झालेला आहे मला, त्याच्याबद्दल सॉरी. तर पूर्ण व्हिडिओ बघा, पूर्ण लाईव्ह व्हिडिओ बघा, कारण दोन ते तीन दिवस सोलापूर कांदा मार्केट हे बंद आहे. रविवार, सोमवार, मंगळवार असे तीन दिवस सोलापूर कांदा मार्केट बंद आहे. पण आज कांदा बाजारभाव कशा पद्धतीने राहणार आहे ते बघूया. Yogesh Shelke, good morning sir. Parshuram Ram Ram. Bhausaheb Ware नमस्कार, बोला. ओके, तर आता आपण हा कांदा बघितलेला आहे, हा वक्कल बघितलेला आहे. अठराशे ऐंशी रुपयेपर्यंत असा हा कांदा गेलेला आहे. आज सोलापूर कांदा मार्केट भाव विशेष म्हणजे काही बदल होणार आहे का ते आपल्याला बघायचं आहे, कारण उद्या रविवार आहे. काय कांदा बाजारभावाची स्थिती आहे ते आपण आज या व्हिडिओमध्ये पूर्ण बघायचं आहे. लक्षपूर्वक व्हिडिओ बघा. पंधरा ते वीस मिनटं व्हिडिओ बनवणार आहे, कारण विशेष आज महत्त्वाचं बाजारभाव ठरणार आहे. याचं कारण काय असेल मला कमेंट करा, लवकर कमेंट करा. आज सोलापूर कांदा मार्केटमधला जो बाजारभाव आहे तो काहीतरी बदल दिसण्याची शक्यता आहे. भाऊसाहेब वारे, मला लई हुडकला यूट्यूबवर, कशाला उशीर झाला म्हणून का माझं तुम्हाला यूट्यूबचा नोटिफिकेशन मेसेज आला नाही म्हणून का तुम्ही आला होता मार्केट आल्यावर तेव्हा हुडकला? सुहास शिंदे दोन हजार काय म्हणताय? अभिषेक गुड मॉर्निंग. बघूया हा मीडियम कांदा आहे कसा जातोय बघू.
हजार ग्यारह, साढ़े ग्यारह, बारह, साढ़े बारह, तेरह, साढ़े तेरह, चौदह, सव्वा चौदह, साढ़े चौदह, पौने पंद्रह, पूरे पंद्रह, सव्वा पंद्रह, सव्वा पंधरा, सव्वा पंधरा, सव्वा पंधरा, सव्वा पंधरा, सव्वा पंधरा हेच करो.
सव्वा पंधराशे रुपये असा कांदा गेलेला आहे. आणि जो मोठा कांदा आहे, मोठा कांदा तो हा कांदा आहे. या कांद्यामध्ये काय कांदा बाजारभाव जाणार आहे ते आपल्याला बघायचं आहे, कारण हा याच्यावर आपल्याला कळेल की आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये बाजारभाव कुठंपर्यंत जातोय. हा कांदा आता लिलाव होणार आहे. तुम्ही बघू शकता एकशे चाळीस पिशव्या आहेत. मोठा कांदा आहे. या कांद्यावर सर्वांचं विशेष लक्ष राहायला पाहिजे, कारण याच्यावरनं आपल्याला समजणार आहे की आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये कुठंपर्यंत कांदा बाजारभाव हायेस्ट आहे. हा एक नंबर कांदा आहे. एकशे चाळीस पिशव्या आहेत. इथं लिलाव सुरू आहे समोर. थोड्या वेळामध्ये म्हणजे पुढच्या एक ते दोन मिनिटामध्ये लिलाव आता हा होईल. ते बघा चालू होईल आता हा लिलाव. लक्षपूर्वक ऐका आणि आपला आपला अंदाज लावा. गाडी पॅक बघू शकता तुम्ही, चार ते पाच पिशव्या फाडायला लावलेल्या आहेत. याच्यामध्ये अर्धीच्या अर्धी गाडी पॅक होऊ शकते असं, कारण एकशे चाळीस पिशव्या आहेत.
अठारह रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये.
लाईक करून घ्या बॉस, लाईक करून घ्या तसंच, आणि कमेंट करा काय बाजारभाव जाईल. राजेंद्र बघूया, भाऊसाहेब वारे दोन हजार म्हणतात, बघूया काय अंदाज आहे. मगाशे अठराशे ऐंशी रुपयेपर्यंत एक नंबर कांदा गेलेला आहे. लाईक करून घ्या बॉस, ज्यांनी ज्यांनी लाईक केलेलं नाही त्यांनी लाईक करून घ्या. साक्षी मुळे यांचा कमेंट आलेला आहे, सोमवारी बंद आहे का? रमजान ईद निमित्त दोन दिवस कांदा मार्केट बंद आहे. उद्या रविवार धरून तीन दिवस कांदा मार्केट बंद आहे. विनंती आहे आपल्यासाठी, एवढं लाईक करून घ्या, शंभर लाईकपर्यंत होऊन जाऊ द्या. बघू शकता तुम्ही, चार ते पाच पिशव्या फाडायला लावलेल्या आहेत.
क्या बोले? पंद्रह सौ रुपये, पचास, सत्रह सौ रुपये, सव्वा सत्रह, साढ़े सत्रह, पौने अठारह, अठारह सौ रुपये.
पंधराशे रुपये बाजारभाव चालू आहे.
यानी कि अठारह सौ रुपये, एक को बार, दो बार.
शेतकरी कुठं आहेत? कांदे मिक्स आहेत त्याच्यामध्ये. अठराशे रुपयेपर्यंत भाव गेलेला आहे. जर साईज व्यवस्थित राहिली असती तर हा दोन हजार रुपयेपर्यंत नक्कीच गेला असता. भाऊसाहेब वारे, तुमचा अंदाज बरोबर आहे. कांद्यामध्ये भरपूर फरक आहे, साईज बरोबर नाही आहे. खोटं वाटत असेल तर मी तुम्हाला पुढच्या दोन मिनिटामध्ये कांदा निवडून दाखवू शकतो. एकशे चाळीस पिशव्या आहेत, मोठी वक्कल आहे, मोठं पट्टी बनवू शकते, पण याच्यामध्ये अठराशे रुपयेपर्यंत बाजारभाव आता चालू आहे सध्याला. असा असते बघा, जर कांद्यामध्ये जर फरक पडला तर तुम्हाला भरपूर पिशव्या वेगवेगळे फाडायला सांगू शकतात. म्हणजे त्यांना बघायचं असते की सगळे कांदे निवड व्यवस्थित आहे का. अठराशे रुपयेपर्यंत भाव चालू आहे. इथं बघू शकता तुम्ही, व्यापारी दाखवत आहेत. तुकाराम बघूया, लाईक करून घ्या ज्यांनी लाईक केलेलं नाही आणि सबस्क्राईब करून घ्या ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल.
एवढ्या पिशव्या फाडायला लावत नाहीत, कारण साईज लहान मोठी आहे, त्याच्यामुळं आता ही पाचवी पिशवी आहे. पाचवी सहावी पिशवी फाडायला लावत आहेत. बघू शकता तुम्ही, कांद्याची साईज व्यवस्थित नाही आहे, मिक्स कांदे आहेत. शेतकऱ्यांना विनंती आहे, गडबड करून कांदा आणू नका. तुमच्या समोर रिझल्ट आहे.
त्या नोटाच्या बंडलमध्ये शेतकरी बांधवांनो, सगळेजण कान उघडे करून ऐकून घ्या. हे प्रवचन नाही आहे, सूचना आहे. पाच पाचशेच्या नोटामध्ये पन्नास नोट कोणीच घेऊ शकत नाही.
सब मिक्स समझ तो मंगो शेड़ा, सब मिक्स समझ तो मंगो,
मिक्स, अरे बाबा मिक्स हमने क्या समझ दे रहा अम्मा.
सब इसके अंदर चलना.
हाँ चलो जी, क्या बोले? लगवा ना क्या भी रहने. हाँ, एक हजार रुपए. पंद्रह सौ कटे.
तर बघितलात तुम्ही,
सोलह सौ रुपये. हाँ, काड़े काड़े आओ बाबू. हाँ बोलो, साढ़े सोलह सौ, सत्रह सौ रुपये, सत्रह सौ पच्चीस पचास रुपये.
आवक एकशे पंच्याहत्तर गाड्यांची आवक आहे.
सत्रह सौ पचास रुपये. हाँ, एस टी एस टी जी, फैसल जी, सत्रह सौ पचास रुपये.
साडेसतराशे रुपयेपर्यंत असा बाजारभाव चालू आहे. तर सर्व शेतकरी विशेष करून लक्ष देऊन ऐका, कांदा मिक्स आणलेला आहे. हा कांदा जर एकच साईज राहिला असता तर दोन हजार रुपयेपर्यंत भाव त्याच्या वरपर्यंत गेला असता. एवढे मला वाटत नाही आतापर्यंत जेवढे आपण लाईव्ह व्हिडिओ बनवलेला आहे आणि जेवढे व्हिडिओ तुम्ही बघितलात तेवढ्या व्हिडिओमध्ये हा सहावी सातवी पिशवी आहे फोडायला लावलेला आहे.
अठराशे तू का अठराशे रुपये उधर से
ओके, तर अठराशे रुपये असा भाव गेलेला आहे या कांद्याचा. तर बघू शकता तुम्ही, एक हजार आठशे रुपये म्हणजे अठराशे रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे. नक्कीच हा कांदा दोन हजार रुपयेपर्यंत गेला असता. अं, त्याचं कारण असं आहे की ही जेवढी आता बघा इथून पिशवी एकशे चाळीस पिशवी आहेत, इथून पूर्ण ते तिथं कडेपर्यंत एकशे चाळीस पिशव्या एवढे होते, पण या वक्कलमध्ये सहा ते सात पिशव्या अ, फाडायला लावलेले आहेत, कारण कांदे बघायचे होते. त्याच्यामध्ये ए- दोन ते तीन पिशव्या लहान कांदे पडलेत, मिक्स कांदे पडलेले आहेत. तर अ, सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे, तसं केल्यास तुमच्याच कांदा अ, जो भाव आहे त्याला कमी भाव भेटू शकतो. त्याच्यामुळं असं निवड चुकवू नका, निवड व्यवस्थित ठेवा. मी तुम्हाला कांदा दाखवतो. अठराशे रुपयेपर्यंत हा भाव गेलेला आहे. तर बघू शकता तुम्ही, लहान कांदे इथं मिक्स आहेत. विठ्ठल भाऊसाहेब वारे, दोन मिनटं. अठराशे रुपये. हा, तर व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित दिसतोय का मला कमेंट करा. कांद्याची साईज बघा आणि कांद्याची निवड बघा कशा पद्धतीने झालेली आहे. अ, बरेच कांदे याच्यामध्ये मिक्स आहेत. व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का बघा, तेव्हाच तुम्हाला कळेल की क कशामुळं हा कांदा दोनशे रुपयांनी रिव्हर्स गेलेला आहे. माझा डिजिटल शेतकरी यांचा कमेंट आलेला आहे, आवक किती आहे? एकशे पंच्याहत्तर गाड्यांची आज आवक आहे.
अरे मुस्ता है एड़े लौड़े के यहाँ लगा है.
अ, सुहास, ओके, thank you, धन्यवाद. दिसतोय ना व्हिडिओ व्यवस्थित? बघूया, इथं मोठा कांदा आहे, हा कुठंपर्यंत जातोय.
हाँ बोले, क्या बोले? सत्रह सौ, अठारह सौ रुपये, सव्वा अठारह, साढ़े अठारह, एकोणीस सौ रुपये.
गारंटी है, गारंटी आदमी.
यहाँ देखिए, एकोणीस सौ रुपये, एक को बार, दो बार, एकोणीस सौ रुपये, एकोणीस सौ रुपये. देखो अमर सेठ, एकोणीस सौ रुपये. आगे
देखो सेठ, माल है.
बघूया, एक नंबर कांदा जातोय हा, एकोणीसशे रुपये प्रति क्विंटल आहे. याच्यामध्ये निवड व्यवस्थित आहे, मगाशीसारखं कांदा नाही आहे.
एकोणीस सौ रुपये. चल दो
भाऊसाहेब वारे कमेंट केलेलं दिसतोय व्यवस्थित. ओके, धन्यवाद. एकोणीसशे रुपये बाजारभाव चालू आहे हा. शंभर लाईकपर्यंत घेऊन गेला नाही आहेत तुम्ही, विनंती आहे शंभर लाईकपर्यंत घेऊन चला. ज्यांनी लाईक केलेलं नाही त्यांनी लाईक करून घ्या.
पांच पेट अलग काढो तो अच्छे रेट आता है. मिक्स है ना, उससे पार्टी जमा करता है ना.
एकोणीसशे रुपये असा हा बाजारभाव चालू आहे. आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये एकशे पंच्याहत्तर गाड्यांची आवक आहे.
एकोणीस सौ रुपये, एकोणीस सौ रुपये. दे रे, पचास रुपये दिए.
नहीं नहीं ना, धंधा चालू किसका
काय करू दे?
ना ना ना.
ओके, बघितलात तुम्ही तर एन एन डी यांच्या अ, लिलावामध्ये हा कांदा एकोणीसशे रुपयापर्यंत गेलेला आहे. लिलावाला सुरुवात होऊन जवळपास अर्धा तास अ, होत आहे, अर्धा तास झालेला आहे. आणि ही जी वक्कल आहे अ, शंभर पिशवीच्या वर म्हणजे एकशे अकरा पिशव्या आहेत. जरा शेतकरी काहीतरी नाराज आहेत. एकोणीसशे रुपये कांदा बाजार भाव गेलेला आहे म्हणून शेतकरी नार नाराज आहेत. परत इकडं रिटर्न आलेले आहेत, बघूया काय होतंय नेमकं. मागाशीच्या तो जो कांदा होता मागाशीचा, तिथं अ, चर्चा अशी चालू होती की त्याच्यामध्ये मीडियम कांदा मिक्स आहे, मध्यम कांदा मिक्स आहे, दोन नंबर सरासरी कांदा मिक्स आहे, एक नंबर कांदा मिक्स आहे. तर बघूया हा कांदा बघूया, चर्चा जरा नंतर न करू.
लो निकालता हूँ.
व- ओके, व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे ऑर्डर जास्त नाही आहे आणि शेतकऱ्यांचं म्हणणं आहे एकोणीसशे रुपये परवडत नाही आहे. तर बघू शकता तुम्ही इथं शेतकरी आहेत. ओके, जरा काही कमेंट वाचूया, पटपट कमेंट वाचतो. शिवाजी रोडे काय कमेंट आहे? अ, दुसरी पण आडत्याचं दाखवत जावा. शिवाजी कमेंट केलं, दुसऱ्या दुसऱ्या पण आडत्यांचं लिलाव दाखवत जावा. मी एखादा दिवस सुट्टी घेतलं तर अ, दुसऱ्या आडत्यांचं बाजारभाव दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि एन एन डी यांच्या लिलाव याच्यासाठी दाखवतो की इथले जे कांदे आहेत, फुरसंगी बियाणा खंडाळीच्या गावचे भरपूर कांदे असतात, तर अ, बाजारभाव आपल्याला दहा मिनिटामध्ये लक्षात येतो. त्याच्यामुळं इथला आपण बाजारभाव दाखवत असतो, अ, लवकर होत असतो, त्याच्यामुळे इथला लिलाव मी दाखवत असतो. प्रयत्न करेन मी कधी सुट्टी घेतलो तर दाखवेन. तर मगाशी आपण अ, बघितला तर हा कांदा अठराशे रुपयापर्यंत गेलेला आहे. तिथं चर्चा अशी चालू होती की स्वतः एन एन डीचे जे मालक आहेत, जे व्यापारी आहेत, ते स्वतः शेतकऱ्यांना सांगत होते की पाचशे पाचशेच्या बंडलमध्ये वीस रुपयाची नोट, पन्नास रुपयाची नोट मध्ये टाकू नका. मगाशी ज्यांनी व्हिडिओ बघितला असेल लक्षपूर्वक त्यांचं परत एकदा सांगतो की पाचशे पाचशे रुपयाच्या नोटाच्या गट्टीमध्ये, नोटाच्या बंडलमध्ये वीस वीस रुपये, दहा दहा रुपये, पन्नास पन्नास रुपयाच्या नोटा टाकू नका. त्याचा अर्थ असं त्यांचं म्हणणं होतं की एक नंबरचा जो कांदा आहे, मोठे मोठे कांदे, त्याच्यामध्ये सरासरी कांदा किंवा मीडियम कांदा मिक्स करू नका, असं त्यांचं सांगणं होतं.
सव्वा छह, साढ़े छह, सात रुपये, सव्वा सात, साढ़े सात रुपये करो. हाँ, साढ़े सात रुपये, आठ रुपये, सव्वा आठ रुपये, साढ़े आठ रुपये, एक हजार रुपये, एक हजार पच्चीस, पचास रुपये देखो जी, ग्यारह सौ रुपये ऐस करो. ये बोलो आठ रुपये, साढ़े आठ रुपये, नौ सौ रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये ऐस करो. अरे
फकडी कांदा बघू शकता तुम्ही. भरपूर कमेंट येत होते की फकडी कांदा पण कसा जातोय, तर बघू शकता हजार रुपये असा प्रति क्विंटल फकडी कांदा गेलेला आहे. कांद्याची तुम्ही बघू शकता कसा कांदा आहे, काय आहे. के साईज वगैरे काय मॅटर करत नाही. फकडी म्हणलं की खलास, संपला विषय. फकडीमध्ये बाजारभाव हा हजार रुपये बाराशे रुपयेपर्यंतच जाऊ शकतो फकडी कांद्यामध्ये.
सोलह सौ पचास रुपये,
तर बघूया हिटला लिलाव का जातोय. साडे सोळाशे रुपयेपर्यंत मला आवाज तरी आलेला आहे.
सोलह सौ पचास पक्के हैं क्या?
आला छेड़ा बरोबर है का?
फट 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 फट.
भाऊसाहेब आडूळ, चांगली माहिती, धन्यवाद.
हाँ बोलो, क्या बोले? फिर भी करते क्या?
हो देखो छेड़ा.
हाँ फिर भी बोलो, क्या बोले? हाँ बोलो, चौदह, साढ़े चौदह, पंद्रह, सवा पंद्रह, साढ़े पंद्रह, सोलह सौ बॉय. क्या देखा, सोलह सौ बोले, पक्की सोलह सौ बोले, ये पच्चीस तो दो, ट्वेंटी फाइव दोनों का दे दे करता, दोनों का दे दे करता.
रवींद्र धागे दोन मिनिट.
असाच प्रयत्न तिथं केला होता.
तर मीडियम कांदा गेलेला आहे सोळाशे रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे. मध्यम कांदा सोळाशे रुपये मध्यम कांदा. ओके, हा बघूया जरा मध्यमपेक्षा जरा बारीक कांदा आहे.
आता समजा घ्या भैया
गोलटा गोलटा कांदापेक्षा जरा मोठा कांदा आहे. बघूया हा कसा जातोय.
माझ्या मागलेला होता, मी केला होता
तर आजचा जो कांदा बाजार भाव आहे सर्व शेतकऱ्यांनी लक्षपूर्वक ऐका, कारण महत्त्वाचा कांदा आहे. आज लिलाव महत्त्वाचा ठरणार आहे, कारण दोन ते तीन दिवस कांदा बाजारभाव हा.
घेतला का व्यापारी? काय केलं नंतर मला विचारलो, चालली का साडे सोळाशे बोंबलून प्रयत्न करतो, वाढून खाण्याचा प्रयत्न करतो. याचा अर्थ असा नाही आहे त्या साडे सोळाशे मी केलो परत सोळाशे करतो का? ते काय प्रयत्न पण करू नये अडचणी. हा बोलो, क्या बोले? एक हजार रुपये, एक हजार, ग्यारह, बारा, सव्वा बारा. बाजार फिरा जरा, बाजार फिरून या नंतर सांगा मला.
जयचरम वारे एकशे पंच्याहत्तर गाड्यांची आवक आहे.
तेरह, सव्वा तेरह, साढ़े तेरह, पौने चौदह, चौदह, क्या देखा, चौदह सौ पच्चीस पचास रुपये, चौदाशे पन्नास दूंगा. ऐस करो जी.
तर आजचा लिलाव सर्व शेतकऱ्यांनी अ, उशिरापर्यंत बघायचा आहे. दहा ते पंधरा मिनटं तुम्ही उशिरापर्यंत व्हिडिओ बघा, बघायलाच पाहिजे. त्याचं कारण असं आहे की सोमवार आणि मंगळवार कांदा बाजारभाव, कांदा मार्केट हा बंद आहे. त्याच्यामुळं आज कांदा कुठंपर्यंत जातोय महत्त्वाचं आहे ते बघणं. इथं फकडी कांदा आहे, मगाशी बघितलं होतं मी, खूप मोठं फकडी आहे, अ, तिकडं जात नाही आहेत. तर शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आज अ, सोलापूर कांदा मार्केटमध्ये अ, काहीतरी विशेष बदल आपल्याला दिसून येईल या अपेक्षानं अ, सर्व शेतकरी व्हिडिओ बनवत राहा, बघत राहायचं आहे. त्याचं कारण असं आहे की आज अ, सोलापूर कांदा मार्केटमध्ये एकशे पंच्याहत्तर गाड्यांची आवक तर आहे, पण जो कांदा बाजारभाव आहे तो कशा पद्धतीनं जाणार आहे तो आपल्याला अ, पूर्ण बघायचा आहे अजून एक पंधरा वीस मिनटं. कारण अ, उद्या सोलापूर कांदा मार्केट बंद आहे. उद्या आवक अ, आवक येत राहील, मार्केट चालू राहील, पण विशेष करून जास्त करून कोणीही कांदे आणू नका मार्केटमध्ये, कारण तुम्हाला दोन दिवस दोन रात्र उगं बसावं लागेल, लिलाव होणार नाही. सोमवार आणि मंगळवार सोलापूर कांदा मार्केट हे बंद आहे. आणि आजचा जो एक नंबर कांदा आपण बघितलेला आहे दोन हजार रुपयेपर्यंत. एक मिनिट एक मिनिट, भिंतीच्या साईडचा कमेंट आलेला आहे, भिंतीच्या साईडचा दाखवा, तिथलाच चालू आहे पण अजून तिथं लिलाव चालू नाही आहे, जरा काहीतरी चर्चा चालू आहे. तर आपण तोपर्यंत तो जो आधीचा लिलाव झालेला आहे तो लिलाव बघूया. अठराशे ऐंशी रुपये आणि एकोणीसशे रुपयेपर्यंत भाव आपण बघितलेला आहे. तर मगाशी जो बाजारभाव कमी भेटला होता, अ, हा वक्कल आहे. याचं कारण बघू शकता तुम्ही, मिक्स कांदे आहेत, सगळेच मिक्स कांदे आहेत. निवड एकदम चुकलेली आहे, त्याच्यामुळे याला बाजारभाव कमी भेटलेला आहे. अ, गणेश यांचा कमेंट आलेला आहे, पांढरा कांदा काय जाईल, माझ्याकडे दोनशे पिशव्या आहेत. गणेश एकदा बघा ना, तुमच्या आडत व्यापाऱ्यांना एकदा बोलून बघा. रवींद्र thank you.
राम यांचा कमेंट आलेला आहे की बाजारभाव काय जाईल. राम, आजचा बाजारभाव हा एकोणीसशे रुपये ते दोन हजार रुपयेपर्यंत आहे एक नंबर कांदा. आणि जो फकडी कांदा, मीडियम मध्यम कांदा आहे तो हजार रुपये ते चौदाशे रुपयेपर्यंत आहे. Balaji, thank you Balaji. Dhanrajgiri, Ram Ram. अजून तीस वीस पंचवीस लाईक करून घ्या. पंचवीस लाईक, दीडशे लाईकपर्यंत जायचं आहे आपल्याला. ज्यांनी लाईक केलेलं नाही त्यांनी लाईक करून घ्या. आणि आता आपण थेट लाईव्ह व्हिडिओ, जो मार्केटचा लाईव्ह व्हिडिओ आहे तो आपण मंगळवारी किंवा बुधवारी बघू शकता दहा सव्वा दहाला. मच्छिंद्र दिघे नमस्कार. Siddheshwar good morning. Dainik thank you. Kishore नमस्कार किशोर. कल्याण कल्याण यांचा एक वरच्या साईडला कमेंट आलेला आहे की चांगला मार्केट बाजारभाव हा कोणत्या आडत्याकडे भेटतो. तर त्याच्यासाठी तुमचा कांदा कसा आहे, क्वालिटी केवढी आहे, साईज कशी आहे, कांदा फुगवण आहे का, तो मॅटर करतोय, तो महत्त्वाचा आहे. कांदा कसा आहे त्याच्यावर सर्वच आडत्याकडं बाजारभाव हा आपल्याला चांगला भेटू शकतो. अजित जय महाराष्ट्र. एकोणीसशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. मिक्स कांदा आहे. हा राजू नमस्कार, जय शिवराय, राम राम, जय जवान. राकेश, बुधवारी विशेष लय महत्त्वाचा कांदा आपल्याला बघायचा आहे, कारण बुधवारी दोन तीन दिवस सुट्टीच्या नंतरनं उघडणार आहे मार्केट आणि आवक कशी आहे ते पण बघायचं आहे. आणि वीस टक्के जो निर्यात शुल्क आहे, एक वीस टक्के निर्यात शुल्क कसा आहे तो पण आपल्याला बघायचा आहे.